धाराशिवचे लोकप्रिय खासदार ओमराजे निंबाळकर आई अंबे जगदंबेच्या भेटीला वीस किलोमीटर अंतर पायी रनिंग करत घेतले दर्शन. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असलेल्या आई तुळजाभवानी देवीच्या दर्शनाला धाराशिवचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी तब्बल वीस किलोमीटरचा पायी रनिंग प्रवास करत माझ्या बळीराजावरचं हे संकट दूर कर, त्याला सुखाचे दिवस दाखव व सरकारला शेतकऱ्यांना भरघोस मदत करण्याची सद्बुद्धी दे असे दंडवत घालून प्रार्थना केली. बळीराजावर निसर्गाचा कोप कोसळला आहे. अतिवृष्टीमुळे शेतं उद्ध्वस्त झाली, पिकं वाहून गेली, जनावरांचं मोठं नुकसान झालं, बळीराजा हतबल झाला आहे. अशा संकटाच्या काळात बळीराजाच्या पाठीशी सरकारनं उभं राहणं हीच खरी वेळेची गरज आहे. परंतु मदतीच्या बाबतीत अजूनही अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. त्यामुळेच आज मी धाराशिव ते तुळजापूर धावत जाऊन आई तुळजाभवानी मातेला साकडे घातले आहे. आज तुळजापूरच्या तुळजाभवानी मातेच्या चरणी प्रार्थना करून आलोय की बळीराजाच्या घरी सुख समृद्धी नांदो आणि सरकारला शेतकऱ्यांच्या डोळ्यातील आसवांचा आवाज ऐकण्याची जाणीव हो, अशी भावना ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी दर्शन घेतल्यानंतर व्यक्त केली.